आपण कापण्या करत आहोत तिखट. गव्हाचं पीठ घेतलं मी 2 वाट्या, मोठ्या 2 वाट्या. तुम्हाला वाटी दाखवते. ह्या 2 वाट्या मोठ्या गव्हाचं पीठ घेतलं मी आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी बेसन पीठ, धने पावडर, जिरे पावडर, लसूण आणि मिरची, हळद आणि मीठ आणि ओवा हे सर्व साहित्य घालून तेल घालायचं.
थोडं गरम करून घालायचं.
तेल घालायचं थोडं, खूप मऊ होते आणि घट्ट पिळून घ्यायचं याला.
घट्ट मळून घ्यायचं.
आणि घट्ट मळून घ्यायचं. थोडंसं कोमट पाणी घ्यायचं, मिळवून घ्यायचं घट्ट. अशा प्रकारे तुम्ही तिखट कापण्या खूप छान लागतात खायला आणि तुम्ही नेहमी पण खाऊ शकता. मॅगी वगैरे खाण्यापेक्षा अशा तिखट घरच्या बनवलेल्या कापण्या खात जा, पौष्टिक पण असतात.
आम्ही असंच करतो धपाटे.
म्हणजे धपाटे पण करू शकता, कापण्या पण करू शकता तुम्ही. पण लाटताना जरा पातळ लाटावते धपाट्याला.
धपाटे पातळ लाटावे.
हां, तीळ पण घातले याच्यामध्ये. हां, अशा प्रकारे ठेवायचं आणि आता कढई ठेवायची, कापण्या मस्तपैकी तळून घ्यायच्या. आषाढ महिन्यातल्या कापण्या डबल डबल केल्या मी, कारण माझ्या नवऱ्याला खूप आवडल्या तिखट कापण्या चहासोबत खायला. त्याच्यामुळं आषाढ महिना संपायच्या आधी म्हणलं चला परत अजून एकदा करूया तिखट कापण्या. त्यांना खूप आवडल्या आणि मला पण आवडल्या. म्हणलं मॅगी वगैरे खाण्यापेक्षा पौष्टिक हे खाल्लेलं बरं, कारण आषाढ महिन्यातच हे खाऊ वाटतं ना, नंतर नको नको वाटते खायला. आषाढ म्हणजे आषाढ. चला मग पुन्हा पीठ मळलं आणि कापण्या करायला घेतलं. खुसखुशीत कापण्या आणि खूप मस्त झाल्यात कापण्या. डबल डबल केल्या ह्यावेळेस आषाढ महिन्यात खायला. चहासोबत छान लागतात ना कापण्या, खाऊ शकता तुम्ही. खरं तर कापण्या हे ना गोड खूप छान लागतात, मला गोड खूप आवडतात. आणि जेव्हा हुरडा असतो ना, हुरडा आपण खातो आणि तो हुरडा उरलेला असतो ना वाळवायचा हुरडा आणि मग गहू, गव्हाचे लोंबे ते वाळलेले, त्याच्या पिठाच्या कापण्या खूप सुंदर होत्यात खरं. पण आपल्याला नाही ते कुठे मिळत, म्हणून आपण चला गव्हाचं पीठ, बेसन पीठ, थोडंसं ज्वारीचं पीठ मिक्स करून अशा कापण्या केल्या बघा.
निदान.
बघा अशा मस्त तळल्या कापण्या.
तुम्ही पण केल्या का? केलं असेल तर सांगा कमेंटमध्ये केल्या म्हणून आणि खाल्ल्या म्हणून, कारण बरेच जण करतात आषाढमध्ये. काय माहीत नाही जी काय पद्धत आहे करण्याची, पण पौष्टिक असतं खाण्यासाठी. पावसाळ्यामध्ये काहीतरी मस्त असं गरम गरम तळलेलं आपण भजे चहा खातो तसं कापण्या चहा पण खाऊ शकता तुम्ही.